तर मंडळी नमस्कार, मी अमोल. तर आज आपण आलो आहोत लोणावळ्याजवळील असलेला लोहगड पाहायला. तर माझ्यासोबत माझा मित्र लौकिक, सौरभ आणि मिथिलेश असे तिघं आहेत आम्ही. तर चला आपण पाहूयात, तुम्हाला लोहगडची संक्षिप्त माहिती देतो. चला.
बऱ्याचशा पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला समोर दिसते ते ते म्हणजे सुप्रसिद्ध पवना लेक. पवना लेक हे प्रचंड मोठं असून त्या शेजारी कॅम्पिंग केली जाते. बरेचसे पर्यटक तिथे विकेंडमध्ये पवना लेकची मजा घेण्यासाठी येत असतात.
तर मंडळी, आपण बऱ्याच पायऱ्या चढल्यानंतर आपण आता लोहगडाच्या बुरुजांजवळ आलेलो आहोत. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता.
बऱ्याच पायऱ्या चढल्यानंतर आपण पोचतो ते ते म्हणजेच गणेश दरवाजाबरोबर. याच्याच डाव्या व उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबियांचा नरबळी देण्यात आला होता आणि त्याच्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगडवाडीची पाटीलकी देण्यात आली होती. येथे आतील बाजूस शिलालेख आहेत.
मंडळी, आपण फायनली पोहोचलो आहोत लोहगड किल्ल्यावर आणि आता आम्ही पाहिलं की डागडुगीचं काम चालू आहे. तर आणि येथील जे वातावरण आहे ते पण एकदम थंड आहे आणि किल्ल्यावर स्वच्छता खूप आहे, त्यामुळे तुम्ही इथे येऊ शकता. खूप छान किल्ला आहे हा. तर चला पाहूयात. माझा मित्र लौकिक आणि सौरभ दोघंही पुढे गेलेत, थंड हवेची मजा घेत आहे आणि वरून पाहणी करत आहे. लौकिक, कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटतंय. बघतो इथे.
येथील वातावरण एकदम थंड आहे ना?
हा, एकदम थंड वातावरण आहे, मस्त वाटतंय.
सौरभ, तू काय पाहणी करतोयस म्हणजे?
गडावरून खालचा सौंदर्य बघतोय.
आणि खूपच छानच आहे ना?
तुम्ही बघू शकता किती मोठं धरण आहे तिथे तुमच्या समोर.
पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरांनी लोहगडावर आणून ठेवली होती. इसवी सन 1713मध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन लोहगड हा कान्होजी आंग्रे यांस दिला. 1720मध्ये आंग्रेंकडून तो पेशव्यांकडे आला.
लोहगड हा किल्ला अतिमजबूत, बुलंद आणि दुर्जेय आहे. जवळच असणारी भाजे बेडसे ही बौद्धकालीन लेणी ज्या काळी निर्माण झाली त्याही पूर्वी म्हणजेच इसवी सन पूर्व 2000 वर्षापूर्वी या किल्ल्याची निर्मिती झालेली असावी असे अनुमान निघते. लोहगडाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजेच कड्याच्या टोकावर बांधलेली चिरेबंदी वाट. अशी रेखीव वाट फार कमी दुर्गांवर पाहावयास मिळते. फायनली आता आपण महादरवाजाजवळ पोचलो आहोत. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. यावर हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. ह्या दरवाजांचे काम नाना फडणवीसांनी 1 नोव्हेंबर 1790 ते 11 जून 1794 या कालावधीत केले.
आपण आता फायनली पोहोचलो आहोत किल्ल्याच्या मध्यभागी आणि आपण आता पाहणार आहोत घोड्याचा पागा, लक्ष्मी कोठी, दर्गा आणि बरेचसे सोलाकोणी तलाव, विंचूकडा आणि महादेवाचे मंदिर हे आपण सर्व पाहणार आहोत.
गडावर भटकंती करत असताना आमच्या निदर्शनास आले की गडावर बऱ्याचशा प्रमाणात पाण्याच्या टाक्या आहेत. तसेच टाक्यांमध्ये बऱ्याच प्रमाणात मासे सोडलेले आहेत. ते मासे टाक्यांमधील पाणी शुद्धीकरण करण्यासाठी मदत करतात.
मंडळी, फायनली आपण आता महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. तर चला आपण महादेवांचे दर्शन घेऊयात.
लोहगडावरील महादेवाचे मंदिर हे काळ्या पाषाणाने बनवण्यात आलेले आहे. तसेच मंदिराच्या समोर आपण श्री हनुमंताचे शिल्पाकार मूर्ती पाहू शकता.
नमो पार्वती पतये हर हर महादेवा.
आम्ही तलाव पाहत असताना आमच्या निदर्शनास आले की आपण जे येताना पाणी बॉटल, चिप्सचे पॅकेट हे सर्व घेऊन येतो, पण ते कचरा आपण सुरक्षित ठिकाणी टाकावा, कारण की तलावात टाकू नये.
तर मंडळी, आपण आता बरीचशी ठिकाणे कव्हर केली आहेत. आता आपण चाललो आहोत विंचूकड्याला आणि चला तर पाहूयात विंचूकडा आणि घोड्याचा डोह. चला कसा राहिला तुमचा एक्सपिरियन्स सांगा तुम्ही जरा दोन शब्द.
आजकाल एकदम छान, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
हां,
तुमचा अनुभव तुम्ही थोडाफार शेअर केलात, थोडाफार शिकायला मिळाला तुमच्याकडून आणि मजा आली.
तुम्ही कोणते कोणते पॉईंट बघितले लोहगडवर?
लोहगड आता पॉईंटची नावं मला सांगता नाही येणार, पण त्यांची जी कबरवरती एक बघितली, पुन्हा खाली त्यांचा तो काय त्यांची एक समाधी
हां,
मंदिर आहे.
आहे, ती एक बघितली, खाली मंदिर आहे, छान वाटलं महादेवांचं ते पण.
महादेवाचं म्हणजे दर्शन घेतलं.
हो, खूप छान वाटलं.
हनुमान मंदिर पण आहे.
अच्छा, विंचूकडा पाहिला का?
हनुमान मंदिर आहे, तो नाही बघितला कारण थोडंसं टायमिंगचा इश्यू आहे, मुंबईला जायचं आहे.
हां, अच्छा, छोटं क्रिकेटर.
आणि हा आमचा बघ तिकडे बघ लास्ट.
क्रिकेटर का? काय नाव तुझा? काय नाव तुझा?
खुशाल.
कुशाल, ओके. मंडळी, आत्तापर्यंत आपण बरीच ठिकाणे पाहिली. आता आपण जाणार आहोत विंचूकड्याकडे. तर आपण विंचूकडा पाहूयात. तर चला तुम्हाला मी दाखवतो. आत्ता वाजलेत 12 आणि खूपच ऊन आहे. पण चाललो विंचूकड्याकडे. तुम्ही माझ्या जो मागे पाहत आहात ना, हा विसापूर किल्ला आहे. हा जो तुम्हाला दिसत आहे तो विसापूर किल्ला आहे. लोणावळ्यापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. तर मंडळी, हा विंचूकडा किल्ल्याच्या मध्यभागापासून सुमारे 1 किलोमीटर अंदाजे इतका आहे लांब. तर मंडळी, फायनली आपण विंचूकड्याच्या इथे पोहोचलो आहोत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. लौकिक, तुम्ही काय बोलाल?
ॲक्च्युली विंचूकडा हे नाव आपल्याला जो बुरुज आहे तो विंचवाच्या आकाराचा आहे, त्याच्यामुळे याला विंचूकडा असं बोललं जातं.
हां, अच्छा.
विंचाची नांगी जी आहे त्या आकाराचा तो बुरुज आहे तिकडे. सध्या इथे पडझड झाल्यामुळे इथे आपल्याला I guess पुढे जाता येणार नाही.
तर सौरभ, तुला कसं वाटलं लोहगडला येऊन, मला ते सांग.
खरंच खूप मस्त वाटलं.
अच्छा,
पहाटे पहाटे आलेलो आणि वातावरण तर खूपच मस्त होतं. ऊन आत्ता थोडा ऊन आलाय, पण पूर्ण ऑलमोस्ट ट्रेक आम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हामध्येच पार केलेली, त्यामुळे खूप मजा मजा आली, मस्त वाटलं.
आता ऊन झालंय, खूपच थंड होतं. इकडे सकाळी 9 वाजता पाऊस <laughs> पडत होता. ह्या कुंडाच्या पलीकडे 50 फूट अंतरावर अजून एक कुंड आहे. बऱ्याच प्रमाणात, म्हणजे भरपूर प्रमाणात कुंड आहेत पाण्याचे.
आता आपण आलो आहोत फायनली 16 कोणी तलाव येथे. तर 16 कोणी तलाव हेच नाव का पडले, तर या तल्याला पूर्ण याला 16 कोण आहेत, म्हणजे 16 टोक आहेत प्रत्येक याला, म्हणून त्या नाव पडले 16 कोणी तलाव. कोणी तलाव हे तलाव 12 महिने पाण्याने तुडुंब भरलेले असे. याला नॅचरल झरा आहे आणि उतरायला पायऱ्या पण आहेत. आपण पाहू शकता बघा, हे कोण आहेत, असे 16 कोण आहेत तयार झालेले टोक. तर आमचे मित्र सौरभ आणि लौकिक खाली उतरत आहेत, आपण पाहू शकता.
खूप सावकाश यायला लागतंय मित्रांनो, जागा खूप कमी आहे, रिस्की आहे.
रिस्की आहे ना, खूप रिस्की उतरायला.
पाहायला नाही वाटत पण खरंच खूप रिस्की आहे.
तर मंडळी, तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.